काल केंद्रीय मंत्रिमंडळाने मराठी भाषेला अभिजात दर्जा दिला. अशी अमृताशीही पैजा जिंकणारी माझी मराठी. सुरेश भटांनी मराठी या भाषेचं वर्णन या कवितेतून केलं आहे. कवितेचं नाव आहे लाभले आम्हास भाग्य. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. धर्म पंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. आमुच्या मनामनात दंगते मराठी, आमुच्या रगारगात रंगते मराठी. आमुच्या उरा उरात स्पंदते मराठी, आमुच्या नसानसात नाचते मराठी. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. येथल्या दरी दरीत हिंडते मराठी, येथल्या वनावनात गुंजते मराठी. येथल्या तरुतरात साजते मराठी, येथल्या कळी कळीत लाजते मराठी. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. येथल्या नभामधून वर्षते मराठी, येथल्या पिकामधून डोलते मराठी. येथल्या नद्यामधून वाहते मराठी, येथल्या चराचरात राहते मराठी. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. पाहुणे जरी असंख्य पोसते मराठी, आपुल्या घरात हाल सोसते मराठी. हे असे कितीक खेळ पाहते मराठी, शेवटी मदांध तख्त फोडते मराठी. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी.